नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
सांगली जिल्ह्यातील तासगाव तालुक्यातील हातनूर गावामध्ये आज पायी वारी दिंडी पंढरपूरला रवाना झाली. तासगाव दिंडीमध्ये वारकऱ्यांचा मोठा सहभाग होता. दिंडी मोठ्या उत्साहात पंढरपूरला रवाना झाली. दिंडीचे प्रमुख रवी कुलकर्णी, बाळासाहेब कोष्टी यांच्या उपस्थितीत दिंडी निघते. या दिंडीला गावातील प्रमुख मंडळी मोहन अण्णा, आत्माराम पैलवान, विलास भाऊ, अधिकराव पाटील, बसली स्वामी, हिंदूराव पाटील तसेच गावातील अनेक प्रतिष्ठित मंडळी, अनेक गावातील मंडळी मोठ्या उपस्थितीत होती. तसेच पालखीची मोठ्या थाटात मिरवणूक काढण्यात आली. दत्ताच्या देवळापाशी आरती करण्यात आली आणि तेथून काही वेळातच दिंडीचे पुढे पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान झाले. या दिंडीचा सोहळा अगदी बघण्याजोगा होता. गावातील वारकरी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.
पारायण वैकुंठवासी सद्गुरू शितोळे बाबा पायी दिंडी सोहळा हातनूर ते पंढरपूर गेली 19 वर्षे झाली ही पायी सोहळा अखंड चालू आहे. चंद्रसूर्य आहे तोपर्यंत अखंड सोहळा हजर राहणार आहे. त्यामुळं त्यांच्या चरणी आमची प्रार्थना, त्यांना आम्ही शरण जाऊन पुढे निघालेलो आहे. आम्हाला येता जाता त्यांच्या आशीर्वादानं तेच आम्हाला सर्व चालवतात, आमच्याबरोबर दिंडीत असतात, आम्हाला उपकृत करतात. पुंडलिक वरदा.
पायी पालखी दिंडी सोहळा 19व्या वर्षी प्रस्थान होत आहे. या दिंडी सोहळ्याचे दिंडी प्रमुख रविकाका कुलकर्णी दिंडी प्रमुख असून शितोळे बाबा भजनी मंडळ याचं सर्व ऑर्गनायझर आहेत. या पायी पालखी दिंडी सोहळ्यामध्ये 150 ते 200 वारकरी असतात, पायी चालत असतात. सर्वांची उत्तम प्रकारची मेडिकल, चहा पाणी, नाश्ता वगैरे सोय केली जाते. अशा प्रकारे हे 19वे वर्ष असून हे यशस्वीपणे आज आम्ही प्रस्थान करत आहोत.